सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि निर्घृण हत्या प्रकरणात वाल्मिक कराड, vishnu chate, सुदर्शन घुले आणि त्याच्या सहकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. वाल्मिक कराड हा या हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असून बाकीच्यांनी संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केल्याचा आरोप आहे. या सर्वांना पोलिसांनी अटक केली असली तरी वॉन्टेड कृष्णा आंधळे हा एक महत्त्वाचा आरोपी पोलिसांना सापडत नाहीये. सोबतच वाल्मिक कराडची बी टीम अजूनही बीड जिल्ह्यात ऍक्टिव्ह असल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी केला. एवढंच नाही तर त्यांनी बी टीम मधील 4 व्यक्तींची नावं सुद्धा जाहीर केली आहे. या बी टीमने आरोपींना पळून जाण्यासाठी मदत केली. त्यांनी आरोपींना गाडी आणि पैसे पुरवले, तसेच इतरही मदत केली. मात्र बीड पोलिसांकडून त्यांच्यावर आजपर्यंत कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाहीये, असं देशमुख यांनी म्हटलंय. कराडची ही बी टीम नेमकी कोणती आहे? बी टीमच्या त्या 4 जणांनी आरोपींना कशा पद्धतीने मदत केली आहे त्याचीच माहिती देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtra Bhumi. धनंजय देशमुख यांनी बी टीम मधील 4 नावं स्पष्ट केली आहेत. त्यातील पहिलं नाव म्हणजे balaji tandale, जो कोरेगावचा सरपंच आहे. त्या आरोपीला सोडायला गेले होते. 9 डिसेंबरला जी काळी स्कॉर्पिओ आरोपींनी वापरली होती ती गाडी घरी नेऊन सोडणारे balaji tandale आहेत, असा आरोप देशमुख यांनी केलाय. बालाजी तांदळेंवर काही दिवसांपूर्वी वाल्मिक कराडला कोठडीमध्ये भेटल्याचा आरोप झाला होता. धनंजय देशमुख यांची जेव्हा पोलीस स्टेशन बाहेर त्यांच्याशी भेट झाली तेव्हा त्यांनी देशमुख यांना धमकावलं देखील होतं. त्यासंबंधीचे लेखी पत्र धनंजय देशमुख यांनी पोलीस अधीक्षकांना दिलं होतं. मात्र तांदळेने सर्व आरोप फेटाळून लावत मला सीआयडीनं तपासाला सोबत नेलं होतं असं म्हटलं होतं. बालाजी तांदळेनं 1 जानेवारीला बीड शहर पोलीस ठाण्यात जाऊन एका महिला पोलीस कर्मचाऱ्यांशी हुज्जत घातली होती असंही सांगण्यात येत आहे. मध्यंतरी त्यानं गेवराईच्या एका दुकानातून आरोपींसाठी ब्लँकेट खरेदी केले होते, पाण्याच्या बॉटलही पुरवल्या होत्या असाही आरोप झाला होता. दुकानात ब्लँकेट खरेदी करतानाचा एक सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालं होतं. 29 नोव्हेंबर 2024 ची एक सीसीटीव्ही क्लिप व्हायरल झाली होती, जी आरोपी विष्णू चाटेच्या कार्यालयाबाहेरची होती. त्यात मकोका गुन्ह्यातील सगळे आरोपी दिसत होते. या सीसीटीव्ही मध्ये balaji tandale सुद्धा दिसून येत होता. तरीही पोलिसांनी त्याच्यावर अजून कारवाई केलेली नाहीये. वाल्मिकच्या बी टीम मधील धनंजय देशमुख यांनी घेतलेलं दुसरं नाव म्हणजे संजय केदार. मस्साजोग गावापासून जवळच असलेल्या एका गावचा तो सुद्धा सरपंचच आहे. 6, 9 आणि 12 डिसेंबरला आरोपींचा यांना फोन आला होता असा आरोप धनंजय देशमुख यांनी केला. संजय केदारची सीआयडीनं 2 वेळेस चौकशी देखील केल्याचं सांगण्यात येत आहे. संतोष देशमुख यांच्या पत्नीने त्याच्यावर आरोप केले होते की वाल्मिक कराडने संजय केदारच्या माध्यमातून संतोष देशमुख यांना धमकी दिली होती. खंडणीच्या प्रकरणांमध्ये अडथळा आणू नको, संतोषला सांग असं वाल्मिक कराड संजय केदारला म्हणाला होता. कराडची बी टीम अजूनही बीड जिल्ह्यात सक्रिय असून याबद्दल धनंजय देशमुख यांनी घेतलेलं तिसरं नाव आहे डॉक्टर sambhaji waybhase यांचं.
आरोपी फरार झाल्यानंतर त्यांना फोन पे द्वारे ऑनलाईन पैसे पाठवल्याचा आरोप वायभसेवर आहे. डॉक्टर sambhaji waybhase हा आरोपी सुदर्शन घुलेचा व्यावसायिक पार्टनर असल्याचं बोललं जात आहे. तो ऊसतोड मुकादम सुद्धा आहे. santosh deshmukh यांची हत्या झाल्यापासून sambhaji waybhase आणि त्याची वकील बायको फरार होते. पोलिसांनी नांदेडमधून त्या दोघांना ताब्यात घेतलं होतं आणि त्यांच्याकडूनच फरार आरोपींच्या लोकेशनची माहिती मिळाली होती, ज्यामुळे 4 जानेवारीला सकाळी पोलिसांनी सापळा रचून सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला पुण्यातील बालेवाडी परिसरातून अटक केली होती. त्यानंतर मात्र वायभसे पती पत्नीला पोलिसांनी सोडून दिलं. 29 नोव्हेंबर 2024 ला जेव्हा कराड केजमध्ये विष्णू चाटेच्या कार्यालयात आला होता, त्यावेळी कराडच्या स्वागताला sambhaji waybhase उपस्थित होते. वाल्मिक कराडच्या बी टीम मधील धनंजय देशमुख यांनी घेतलेलं चौथं नाव आहे शिवलिंग मोराळे यांचं. वाल्मिक कराड ज्यावेळी पुणे सीआयडीला शरण गेला होता, तेव्हा त्यानं जी पांढरी स्कॉर्पिओ वापरली होती ती याच व्यक्तीची होती. शिवलिंग मोराळे देखील वाल्मिक कराड सोबतच होता. वाल्मिक कराडसाठी औषधांची पिशवी घेऊन तो पुणे सीआयडीच्या ऑफिसमध्ये देखील गेला होता. MS 23 BG 2231 क्रमांकाची ती स्कॉर्पिओ पोलिसांच्या ताब्यात असली तरी शिवलिंग मोराळेची अजून पोलिसांनी कोणतीही चौकशी केलेली नाहीये. बीड जिल्ह्यातील पालीगावचा रहिवासी असलेला शिवलिंग मोराळे हा धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचा कार्यकर्ता आहे. बी टीम मधील या 4 व्यक्तींच्या व्यतिरिक्त धनंजय देशमुख यांनी वाशी येथील तो पोलीस अधिकारी कोण आहे असा सवाल उपस्थित केलाय, ज्याने आरोपींना पळून जाण्यास मदत केली आहे. 9 डिसेंबरला santosh deshmukh यांची हत्या केल्यानंतर सर्व आरोपी धाराशिव मधील वाशी येथील पारा चौकातून पोलिसांच्या समोर स्कॉर्पिओ गाडीतून उतरून पळाले होते. त्यावेळी आरोपींच्या पाठीमागून तर पोलीस होते, पण समोरूनही पोलीस येत आहेत, ही बातमी आरोपींना कुणी दिली असा प्रश्न आता धनंजय देशमुख सातत्याने विचारत आहे. बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यामध्ये नुकत्याच एक धक्कादायक प्रकार घडला होता. अशोक मोहिते नावाच्या होमगार्डवर कराड व मुंडे विरोधातील बातम्या का पाहतो म्हणून लोखंडी रॉड व कोयत्यानं हल्ला केला होता. तो हल्ला वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या फरार आरोपी कृष्णा आंधळेच्या मित्रांनी केला होता. त्यांनी आरोपी कृष्णा आंधळेचे वाढदिवसाच्या दिवशी व्हॉट्सअप स्टेटस सुद्धा ठेवलं होतं. नेमकं हे चाललंय काय? आम्ही कशात दोषी आहोत? आम्हाला दडपणाखाली आणलं जात आहे, धमक्या दिल्या जात आहेत, आरोपींचं जाहीरपणे समर्थन केलं जात आहे, यावर कुणीच का बोलत नाहीये? कराडच्या बी टीमवर पोलीस कारवाई का करत नाहीयेत असा सवाल धनंजय देशमुख यांनी उपस्थित केलाय. हत्या प्रकरणातील आरोपी जेव्हा न्यायालयात सुनावणीला येतात त्यावेळी आणि पोलीस कोठडी बाहेरही ही बी टीम सारखी समोर येते. ते आरोपींना मदत करताना पाहायला मिळत आहेत. balaji tandale कोणासाठी काम करतोय ही संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे. यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, पण पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं तर ते म्हणतात की आम्ही पुरावे तपासले तर त्या लोकांचा सहभाग नाहीये. एकीकडे धनंजय देशमुख म्हणतायत आम्ही पुरावे देतोय, तर दुसरीकडे पोलिसांना बी टीम विरोधात पुरावे सापडत नाहीये. बी टीम मधील व्यक्ती किंवा वाशीमधील त्या पोलीस अधिकाऱ्यांचे CDR तपासले तर सर्व गोष्टी समोर येतील. मग पोलीस यंत्रणा जाणीवपूर्वक त्यांना विचारते का, असाही प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींचं नेमकं काय होणार, त्यांच्या विरोधातही पोलिसांना पुरावे सापडणार नाहीत का, याबद्दल संशय व्यक्त होतोय. कराड कारागृहात असला तरी त्याची बी टीम अजूनही बीड जिल्ह्यात कार्यरत आहे का? त्यांच्या माध्यमातून आरोपींना खरंच मदत केली जाते का? यावर तुमच्या प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.